श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. स्वतः विष्णूंनी सांगितलं आहे गरुड पुराणामध्ये. ज्यावेळी गरुड पुराण म्हणजे काय, तर ज्यावेळी विष्णू आणि गरुड यांचा संवाद होत असतो त्यावेळी गरुड काही विष्णुदेवांना प्रश्न विचारतो आणि त्याची उत्तरे हे विष्णू भगवान देत असतात, जे आपल्याला गरुड पुराणामध्ये आढळतं. गरुड श्रीहरी विष्णूंना विचारतो की अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांच्या आयुष्यात घोर कष्ट, दुःख, दैन्य, ताप हे असतात. त्यावरती विष्णू महाराज अतिशय सुंदर उत्तर देतात की पहिली व्यक्ती ती म्हणजे सतत एखाद्यावरती जळत असणे, म्हणजे आपली प्रगती कशात आहे याच्यापेक्षा दुसऱ्यांकडे जर जास्त लक्ष देणारी एखादी व्यक्ती असेल, सतत दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे याचा विचार करत असेल, तर अशामुळे काय होतं की एकतर व्यक्तीची प्रगती खुंटते आणि द्वेष, मत्सर हा उद्भवायला सुरुवात ही होत असते आणि व्यक्ती सुखी राहण्याऐवजी दुःखी राहायला सुरुवात ही होत असते. त्याला आपल्याजवळ काय आहे त्याच्यामध्ये कसं सुखी राहावं यापेक्षा शेजापाजाऱ्यांच्याकडे काय आहे आणि ते किती सुखी आहेत हे पाहण्यात तो मग्न एवढा होतो की तो सतत दुःखी आणि मानसिक त्रासानं ग्रस्त राहत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला शिवलीलामृत यामध्ये देखील, या ग्रंथामध्ये देखील महादेवांनी उत्तर दिलेलं आहे की जी व्यक्ती विष्णू मोठा किंवा शिव मोठा, एखादी जर व्यक्ती शिवभक्त असेल आणि दुसरी व्यक्ती जर विष्णू भक्त असेल, शिवभक्त जो आहे तो विष्णूंना कमी लेखत असेल किंवा विष्णुभक्त जो असेल तो शिवभक्ताला कमी लेखत असेल किंवा शिवांची जी शक्ती आहे, महादेवांची जी शक्ती आहे तिला कमी लेखत असेल, म्हणजे कोणताही देव, मग तो गणपती असो, गोपाळ बाळकृष्ण असो, माता तुळजाभवानी असो किंवा माता महालक्ष्मी असो, प्रत्येक व्यक्ती हा कुठल्या ना कुठल्या तरी देवाचा भक्त असतो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणते ना कोणते तरी गुरु असतात. जसे आपल्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज आहेत, तसेच एखाद्याच्या आयुष्यामध्ये साईबाबा असू शकतात, कुणाच्या आयुष्यामध्ये गगनगिरी महाराज असू शकतात. मग असे प्रत्येकाचे जे गुरु आहेत ते वेगळे आहेत, पण प्रत्येकानं हे समजून घेतलं पाहिजे की याचा जो सार आहे तो एकच आहे, परमात्मा जो आहे तो एकच आहे, त्याची शक्ती जी आहे ती अनन्यसाधारण आहे. कोणताही देव असो त्याची कधीही निंदा नालस्ती करू नये एखाद्या भक्ताची किंवा एखाद्या शक्तीला कमी लेखू नये. असं जर केलं तरी देखील तो व्यक्ती नरकयातना हे भोगत असतो, असं साक्षात महादेवांनी सांगितलेलं आहे शिवलीलामृतामध्ये.
त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये उशिरा उठत असेल, आळस करत असेल, वेळेवरती त्याचं कोणतंही काम पूर्ण करत नसेल, त्याच्या आयुष्यामध्ये प्रमाणाच्या बाहेर आळस असेल स्वतःमध्ये, तरी देखील तो खूप म्हणजे खूप दुःखी राहतो. कारण त्याच्या हातून तर काहीच होत नाही, कष्ट करायला तो अजिबात मागत नाही, मात्र दुसऱ्याचं किती छान आहे, दुसऱ्यावरती जळत राहणे ही ज्याची प्रवृत्ती असते तो देखील अतिशय अतिशय दुःखी आणि कष्टी हा होत असतो. त्याचप्रमाणे पैशांचा दुरुपयोग करणारा व्यक्ती किंवा पैशांचा माज करणारा व्यक्ती, माज म्हणजे काय तर ज्याला गर्व आहे, आपल्या धनसंपत्तीचा गर्व जो बाळगतो तो कधीही सुखी राहू शकत नाही. असे लोक म्हणतात की आपण किती जरी देवभक्ती केली तरी देखील आपल्याला देव प्रसन्न होत नाही, मात्र समोरचा एवढा पापी आहे, दुष्ट आहे, तरी देखील त्याच्यावरती देवाची कृपा आहे. तर काय असतं, पूर्वसंचित असतं. जसं की वाल्या कोळ्याचं ज्यावेळी माठ भरत आलेला असतो आणि त्यावेळी त्याच्याकडून खूप सारी पाप घडतात, मात्र त्याचं एक पुण्य त्याला उद्धरून नेतं, त्याप्रमाणे असतं. वाईट व्यक्तीच्या पापाचा घडा भरत आलेला असतो आणि त्यामुळे देव त्याला खूप भरभरून सुख देतो, कारण नंतर त्याच्या आयुष्यामध्ये दुःख येणार असतं. त्यामुळे याच्यासाठी आपले सर्वात मोठी संपत्ती म्हणायचं गेलं तर आपली मुलं बाळं आणि आपले शरीर. आपलं शरीर जर चांगलं असेल, नीट एकदम ठणठणीत असेल तर आपण कष्ट करू शकतो, सुखी राहू शकतो. पहा, जो बंगल्यात राहतो ना त्याला कधीही शांत झोप लागत नाही, मात्र जो झोपडीमध्ये राहतो त्याला शांत झोप लगेच लागते. का? कारण तो दिवसभर कष्ट करत असतो, राब राब राबत असतो आणि घरी आलं की त्याची फक्त एवढीच इच्छा असते, आता जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं. तसं श्रीमंत लोकांच्या डोक्यामध्ये एवढंच असतं की आजची सोय तर झाली, पण उद्याची कशी करायची, उद्या याच्यापेक्षा आपल्याला पैसा कमवायचा आहे, याच्यापेक्षा आपल्याला जास्त काम करायचं आहे, हे त्याच्या डोक्यामध्ये चालू असतं. त्यामुळे ज्या सुख त्याच्याजवळ आहे, म्हणजे जरी बंगला असेल, गाडी असेल, बँक बॅलन्स असेल, मुलं चांगल्या नोकरीला असतील, तरी देखील तो दुःखीच असतो, कारण त्याला अजून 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 हवं असतं. तसं सर्वसामान्य व्यक्तींच्या जास्त मोठ्या इच्छा नसतात, त्यांना फक्त एकच हवं असतं की देवाकडे ती लोकं एकच मागतात, जी गरीब आणि सर्वसामान्य असतात, की बाबा देवा आम्हाला सुखी ठेव आणि चटणी भाकरी आमची कडला जाऊ दे. ही पूर्वीची म्हण आहे जी आपली आजी पणजी पंजोबा आजोबा हे म्हणायचे की माझा मुलगा असेल किंवा माझा नातू असेल तो डोळ्यासमोर म्हातारा व्हावा आणि भाजी भाकरी आमची कडेला जावी. ती लोकं अतिशय सुखी राहत होती, कारण त्यांच्या इच्छा आणि अपेक्षा आकांक्षा जास्त नव्हत्या. आणि ज्या श्रीमंत असतात ती लोकं जरी त्यांच्याकडे पैसा असला तरी देखील त्यांच्याकडे सुख हे कधीही येत नाही. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता त्याच्याच घरी येते, त्याच व्यक्तीच्या घरी येते ज्या व्यक्तीची बायको मुलं सुखी समाधानाने राहत असतील, जे आहे त्याच्यात समाधानी राहत असतील, जेवढं भेटलंय आपल्याला त्याच्यात सुख मानत असतील, त्याच घरी लक्ष्मी येते आणि त्याच घरी सुख नांदतं. असू देत, आत्ता कठीण जर तुमच्यावरती वेळ आली असेल तर ही वेळ सुद्धा निघून जाणार आहे, यातून सुद्धा मार्ग निघणार आहेत असे आपले विष्णू भगवान सांगतात की अशा ज्या व्यक्ती असतात की जे आपल्याजवळ आहे त्याच्यामध्ये सुख न मानणं, ही व्यक्ती कायम दुःखी आणि कष्टी राहते. जी व्यक्ती इतर देवांची निंदा करते किंवा एखाद्या भक्ताची निंदा करते ती व्यक्ती देखील कष्ट पावते. त्याचसोबत ज्या व्यक्तीकडे खूप धन पैसा आणि खूप बँक बॅलन्स आहे ती व्यक्ती जरी आत्ता सुखी असली तरी तिचे म्हातारपण सुखमय होत नाही. त्याला मृत्यूच्या समयी अतिशय यातना भोगाव्या लागतात, अतिशय कष्ट आणि भोग दैन्य हे भोगावं लागतं. पैसा हा प्रत्येक ठिकाणी चालत नाही, पैसा हा आपल्याला गरजेचा आहे, मात्र प्रत्येक ठिकाणी पैसा चालत नाही. पैसा देऊन आपण शारीरिक सुख घेऊ शकत नाही. जसं की हातपाय एकदम ठणठणीत आहेत, शरीर मजबूत आहे, हे पैशाने होत नाही. मन जर स्वच्छ असेल, मन जर आनंदी असेल तर शरीर चांगलं राहतं. मन दुःखी असेल तर शरीर आनंदी राहत नाही, सक्षम राहत नाही, ते कायम कष्टदायीच आयुष्य जगत असतं. आणि अशा पैशाला काय मोल की जे आपल्या सुखासाठी उपयोगी पडू शकत नाही. तर विष्णू पुराणानुसार अशा ह्या व्यक्ती आहेत की ज्या नेहमीच दुःखी, कायम दुःखी राहतात, कारण त्यांचं कर्म तसं असतं. त्यासोबतच ज्या घरामध्ये मुलगी, बहीण आणि पत्नी ही सुखी समाधानी राहते त्या घरामध्ये माता लक्ष्मी 24 तास पाणी भरत असते, येत जात असते. कारण त्या घरातल्या ज्या बायका आहेत, ज्या स्त्रिया आहेत, ज्या लक्ष्मीचं रूप आहेत त्या नेहमी सुखमय राहतात, त्यामुळे त्याच्या घरी सुख असतं. त्याचप्रमाणे ज्या घरातील महिला दुःखी असतात ती व्यक्ती देखील दुःखी आणि कष्टीच राहते, कारण त्या ज्या महिला असतात त्या घरामध्ये, मग ती मुलगी असो, बहीण असो किंवा आई असो, ती दुःखी असेल, तिचं मन उदास असेल, ती सतत रडत असेल तर त्याचा दुष्परिणाम व्यक्तीच्या प्रगतीवरती होतो आणि तो दुःख भोगण्यासाठी तत्पर होतो. त्याला अतिशय दुःख, यातना, दैन्य, ताप, कष्ट हे भोगावे लागत असतात. तर विष्णू पुराणानुसार या काही गोष्टी आहेत ज्या सर्वांनी लक्षात ठेवाव्या आणि आपलं आयुष्य सुखमय होण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.